समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, लोककलेतून केले त्यांनी जनमनाचे पुनर्निर्माण. अनिष्ट धर्माच्या आचरणाने माणसांना हीन समजणे हा धर्म नसून तो एक रोग आहे. सुख शांतीचा पोवाडा गांजल्यांना ऐकवा, जाऊ द्या ती खोल खाली दामिनी समशाहिरी. जग बदल घालूनी घाव, मज सांगून गेले भीमराव, अशा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. अण्णाभाऊ साठे हे एक मराठी लोककवी, लेखक आणि समाजसुधारक होते. साठे हे मातंग समाजामध्ये जन्मलेले होते. त्यांचे लेखन सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या कृतिशीलतेवर आधारलेले होते. साठे हे मार्क्सवादी प्रवृत्तीचे होते. सुरुवातीला त्यांच्यावर साम्यवादी विचारसरणीचा प्रभाव होता. दलित साहित्याचे संस्थापक म्हणून त्यांनी त्यांना श्रेय दिले जाते. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत देखील त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. त्यांचे मूळ नाव तुकाराम भाऊराव साठे होते, पण त्यांना टोपण नावाने अण्णाभाऊ साठे या नावाने ओळखले जात. त्यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली वाटेगाव, वाळवा, सांगली जिल्ह्यात झाला. तर त्यांचा मृत्यू अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तरला अठ्ठेचाळीसाव्या वर्षी झाला. त्यांनी शिक्षण घेतले नव्हते, ते अशिक्षित होते आणि अशिक्षित असूनसुद्धा अनेक त्यांनी कथा, कादंबऱ्या लिहिल्या. त्यांनी लेखन कार्यात, साहित्य सुधार यामध्ये खूप मोठी प्रगती केली. त्यांचा त्यांच्यावर प्रभाव Maxim Gorky, Shripad Amrut Dange, Karl Marx यांचा प्रभाव होता. त्यांचे वडील भाऊराव साठे, आई वालुबाई साठे अशी होती. तर त्यांच्या पत्नीचे नाव कोंडाबाई साठे, जयवंता साठे अशा त्यांना दोन पत्नी होत्या. त्यांची अपत्ये म्हणजेच मधुकर, शांता आणि शकुंतला. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य हे परिवर्तनाला दिशा आणि चालना देणारे ठरले आहे. महाराष्ट्राच्या एकूणच जडणघडणीत आणि परिवर्तनात या साहित्याचे योगदान हे महत्त्वपूर्ण मानले जाते. आजही मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि अभ्यासक त्यांच्या या साहित्याचा संशोधनात्मक अभ्यास करताना दिसतात. संयुक्त महाराष्ट्र चळवळ लोकमानसात रुजवण्याचे काम शाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख आणि शाहीर द न गवाणकर यांनी केले. मुंबई, मराठवाडा, विदर्भ, कोकण तसेच पश्चिम महाराष्ट्र तसेच सीमा भागातील अनेक ठिकाणी शाहिरांनी आपल्या लाल बावटा कलापथकाचे कार्यक्रम सादर केले होते. खरं तर अण्णाभाऊ साठेंचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे व आईचे नाव वालुबाई साठे होते. साठे हे शाळेत शिकले नाही. केवळ दीड दिवस ते शाळेत गेले. नंतर त्यांनी सवर्णाद्वारे होणाऱ्या भेदभावामुळे त्यांनी शाळा सोडून दिली. त्यांनी दोन लग्न केली.
त्यांचे पत्नीचे नाव कोंडाबाई साठे व दुसरीचे जयवंत साठे होते आणि त्यांना तीन अपत्ये होती, मधुकर, शांता आणि शकुंतला. साठे पहिल्यांदा कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे यांच्या कम्युनिस्ट विचारसरणीत प्रभावित झाले. एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये दत्ता गवाणकर आणि अमर शेख या शाहिरांच्या सोबत त्यांनी लाल बावटा कला पथक स्थापन केले. याद्वारे त्यांनी अनेक सरकारी निर्णयांना आव्हान दिले गेले. एकोणीसशे चाळीसच्या दशकामध्ये कार्यरत राहिले आणि तेविया अब्राम्स यांच्यानुसार भारतातील साम्यवादाच्या आधी स्वातंत्र्याच्या नंतरची एकोणीसशे पन्नासच्या दशकातील सर्वात रोमांची नाटकीय घटना होती. इंडियन पीपल थिएटर असोसिएशनमध्ये ते एक महत्त्वपूर्ण व्यक्ती होते, जी भारतीय कम्युनिस्ट पक्षाची एक सांस्कृतिक शाखा होती आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये ज्याने भाषिक विभागातून वेगळी मराठी भाषा राज्य निर्माण करण्याची मागणी केली होती. साठे यांना दलित कामगारांच्या जीवनातील अनुभवांना प्रगट करण्यासाठी त्यांच्या कथांचा वापर केला. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये बॉम्बेमध्ये स्थापन केलेल्या पहिल्या दलित साहित्य संमेलनात आपल्या उद्घाटन भाषणात त्यांनी म्हटले की, पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून दलित व कामगार लोकांच्या तळहातावर तरलेली आहे. यातून त्यांनी जागतिक संरचनामध्ये दलित आणि कामगार वर्गाचे महत्त्व स्पष्ट केले. या काळातील बहुतांश दलित लेखकांच्या विपरीत साठेंचे कार्य मार्क्सवादाच्या प्रभावाखाली होते. त्यांनी म्हटले की, दलित लेखकांना सध्याच्या सांसारिक व अत्याचारापासून दलितांना मुक्त करणे आणि त्यांचे संरक्षण करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे, कारण दीर्घकालीन पारंपरिक श्रद्धांना त्वरित नष्ट केले जाऊ शकत नाही. साठे यांनी मराठी भाषेत पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या. त्यामध्ये फकीरा या कादंबरीसुद्धा समावेश आहे. इसवी सन एकोणीसशे एकसष्टमध्ये राज्य सरकारच्या उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार या फकीरा कादंबरीला मिळाला आहे. साठेंच्या लघुकथांचा संग्रह पंधरा आहे, ज्यामध्ये मोठ्या संख्येने बऱ्याच भारतीय भाषांमध्ये आणि सत्तावीस भाष भारतीय भाषांमध्ये भाषांतरित केल्या गेल्या आहेत. कादंबरी आणि लघुकथा यांच्या व्यतिरिक्त साठे यांनी नाटक रशियातील भ्रमंती, बारा पटकथा आणि मराठी पोवाडा शैलीतील दहा गाणी लिहिली. साठेंच्या पोवाडा आणि लावणी यांसारख्या लोककलात्मक कथाशैलीच्या वापराने लोकांमध्ये ते लोकप्रिय बनले व त्यांचे कार्य अनेक समुदायापर्यंत पोहोचण्यास मदत झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या झुंजार लेखणीला अर्पण केलेल्या फकीरामध्ये साठेंनी आपल्या समुदायाला पूर्ण भूकमारीपासून वाचवण्यासाठी ग्रामीण रूढीवादी परंपरा आणि ब्रिटिश शासनाच्या विरुद्ध विद्रोह करणाऱ्या नायक फकीराला चित्रित केले. नायक आणि त्यांच्या समुदायाला नंतर ब्रिटिश अधिकारीद्वारे अटक आणि छळ दिला जातो आणि अखेरीस फकीराला फाशी देऊन ठार मारले जाते. मुंबई आणि शहरी पर्यावरणात त्यांच्या लेखनावर लक्षणीय प्रभाव टाकला. त्यांनी तो डायस्टोपियन परिवारात रूपात दाखवला. त्यांनी त्यांच्या मुंबईची लावणी आणि मुंबईचा गिरणी कामगार या दोन गाण्यातून मुंबईला दुर्व्यवहारी, शोषणकारी, असमान आणि अन्यायपूर्ण असे म्हटले आहे.
आता साठेंनी लिहिलेली पुस्तके कोणकोणती? साठे अण्णाभाऊ साठेंनी कोणकोणती पुस्तके लिहिली? तर अकलेची गोष्ट, अण्णाभाऊ साठे प्रतिनिधी कथा, अमृत, आघात, आबी, आवडी, इनामदार, कापऱ्या चोर हे लोकनाट्य होते. कृष्णाकाठच्या कथा, खुळवांडा, गजाआड, गुऱ्हाळ, गुलाम, चंदन, चिखलातील कमळ, चित्रा, चिरानगरची भूतं, नवती, निखारा, जिवंत काडतूस, तारा, देशभक्त घोटाळे, पाझर, पिसाळलेला माणूस, पुढारी मिळाला, पेंग्यांचे लगीन, फकीरा, फरारी, मथुरा, माकडीचा माळ, रत्ना, रानगंगा, रूपा, बरबाद्या कंजारी, बेकायदेशीर, माझी मुंबई, मूक मिरवणूक, रानबोका, लोकमंत्र्यांचा दौरा, वारणेचा वाघ, वैजयंता, वैर, शेटजींचे इलेक्शन, संघर्ष, सुगंधा, सुलतान, प्रवासवर्णन, कविता आणि माझा रशियाचा प्रवास असं प्रवासवर्णनसुद्धा त्यांनी एक केलेलं आहे. काव्ये, अण्णाभाऊ साठे यांचे पोवाडे आणि लावण्यासुद्धा प्रसिद्ध आहेत. आता अण्णाभाऊ साठे यांच्यावर खूप पुस्तकेसुद्धा लिहिलेली आहेत काही आपल्या मराठी लेखकांनी, तीसुद्धा आपल्याला वाचण्यासाठी उपलब्ध आहेत. अनेक आपल्या मोठमोठ्या जे लायब्ररी असतात तिथंही अण्णाभाऊ साठेंचं कार्याविषयी आपल्याला अनेक कादंबऱ्या, लेखन साहित्य आपल्याला बघायला मिळते. तर अशा अण्णाभाऊ साठेंना मानाचा मुजरा. धन्यवाद.